मंडळी, हा फोटो बघा. आई वडिलांसाठी त्यांचं बाळ म्हणजे जगातलं सगळ्यात मौल्यवान रत्न असतं. पण जर त्या बाळाचं आयुष्य वाचवण्यासाठी 9 कोटी रुपये लागले तर? हो, 9 कोटी रुपये. sangamner तालुक्यातील घुलेवाडी गावात राहणाऱ्या अभिषेक बोचरे यांचा गोंडस मुलगा श्रीजित आज तो एका मोठ्या दुर्मिळ आजाराशी लढतोय. त्याचे वडील आपल्या लेकराला वाचवण्यासाठी धावपळ करताय, रडताय, विनंती करताय. त्या आजाराचं नाव स्पायनल मस्क्युलर अॅट्रोफी. हा आजार अत्यंत अत्यंत दुर्मिळ असून या रोगावरती, या आजारावरती खूपच क्वचित उपचार उपलब्ध आहे. हा अहिल्यानगर जिल्ह्यातला पहिला रुग्ण आहे. हा आजार नेमकी काय आहे थोडक्यात सांगतो. आपल्या शरीरात स्नायू म्हणजे मांसपेशी असतात. ते आपल्याला चालायला, बसायला, बोलायला, श्वास घ्यायला मदत करतात. हा आजार झाल्यास बाळाच्या शरीरातील मांसपेशींना चालवणाऱ्या ज्या नसा असतात त्या हळूहळू मरू लागतात. मेंदूपासून सिग्नल भेटतो, पण मांसपेशी मेंदूची ऑर्डर फॉलो करत नाही. परिणामी बाळ डोकं वर धरू शकत नाही, हातपाय हलवणं थांबतं, दूधही पिऊ शकत नाही, शेवटी श्वास घेणंही अवघड होतं. या आजारावर एकच उपाय आहे, zolgensma नावाचं एक इंजेक्शन, ज्याची किंमत तब्बल 9 कोटी रुपये आहे. पण हे इंजेक्शन भारतात मिळत नाही, तर ते परदेशातून आणावं लागतं. पण एक सर्वसामान्य वडील हे एवढी मोठी रक्कम उभी कशी करणार, हा त्यांच्या पुढं मोठा प्रश्न उभा आहे. हे कुटुंब सध्या आपलं सगळं आयुष्य पणाला लावतंय, पण श्रीजितच्या जीवासाठी त्यांची आज सर्वांना एक विनंती आहे. माझ्या लेकरासाठी, श्रीजितसाठी कृपया मदतीचा हात पुढे करा. तुमची थोडीशी मदत एका जीवाला जीवदान देऊ शकते. आज तुमची मदत एका जीवाचं आयुष्य बदलू शकते. आज जर श्रीजित वाचला तर तो तुमच्यामुळेच वाचेल. तुम्हाला जो QR दिला आहे त्यावरती नक्की मदत करा. तसेच vedh.comला फॉलो करायला विसरू नका.